बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या अंबाजोगाई तालुक्यातील अंबाजोगाई शहराचे संजय भाऊ गंभीरे यांचा आज वाढदिवस असल्यामुळे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी दिसून येत आहे. कारण या आमच्या लाडक्या वैभवशाली नेत्याला भविष्यात त्यांच्या जन्मदिनी आयुष्यात भरभराटी जावं म्हणून शुभेच्छाचा वर्षाव होत असून त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या निवासस्थानी मोठ्या प्रमाणामध्ये हे दाखल झालेले असल्यामुळे कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपण त्यांना विचारू, आपण हे महान रत्न मनुष्यने अंबाजोगाई तालुक्यातील 18 पगड जातीचे नेते मनुष्यने संजय भाऊ गंभीरे यांच्याकडे पाहिले जाते आणि राजकारणातील एक भीष्माचार्य मनुष्यने त्यांच्याकडे पाहिले जाते आणि या विकासरूपी मॉडेल बनवण्याचं अंबाजोगाई शहराचे सौभाग्य देखील त्यांच्या हातून घडलेलं असल्यामुळे वाढदिवसानिमित्त आपण काय सांगू इच्छिता?
माननीय संजय भैया गंभीरे, नगरसेवक अंबाजोगाई यांचा जो आज वाढदिवस आहे तो मोठ्या थाटामाटामध्ये उत्सवामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. त्यामध्ये सर्वप्रथम वृक्ष लागवड असेल, त्याचबरोबर योगेश्वरी देवीची आरती असेल, किरमानी दर्गा या ठिकाणी चादर चढवणे असेल, त्याचबरोबर टुर्नामेंटचं उद्घाटन सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. तरुणांच्या गळ्यातील एक ताईत बनलेलं म्हणजे माननीय संजय भैया गंभीरे यांनी एक आगळा वेगळा पायंडा, एक आगळं वेगळं नेतृत्व या अंबाजोगाईमध्ये स्थापन केलेलं आहे. त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवाराच्या वतीने, अंबाजोगाईकरांच्या वतीने मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमचे लाडके नेते संजय भाऊ गंभीरे यांचा आज वाढदिवस आहे. शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम दिवशी साजरा केले असल्यामुळे आमच्या वैभवशाली नेत्याला भविष्यात वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन आम्ही दीर्घ आयुष्य लाभो असे प्रार्थना करताना सांगत आहोत. अशी प्रकार लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना संजय भाऊ गंभीरे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलेले त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्ते लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्यकर, बीड.